Kala Darpan News.
आमदार राहुल आवाडे यांचा पाठपुरावासह दुय्यम निबंधक वर्ग दोनच्या इमारत बांधकामासाठी तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख मंजूर. इचलकरंजी येथील सह दुय्यम निबंधक वर्ग दोन या कार्यालयाच्या नवीन इमारत बांधकामासाठी राज्याच्या महसूल व वन विभागाकडून प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. आमदार राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यात या कामासाठी तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाखांचा निधीही मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे खरेदी विक्री व्यवहारासह विविध कामे आता एकाच ठिकाणी व एकाच छताखाली होणार असल्यानं नागरिकांनाही सोयीचं होणार आहे. इचलकरंजी शहर हे वस्त्र उद्योगाचं प्रमुख केंद्र आहे. या ठिकाणी शहरासह औद्योगिक पसाराही झपाट्यानं वाढत चाललाय. भौगोलिकदृष्ट्या सक्षम असलेले या शहरातील जमिनी खरेदी विक्री, तारण, दस्त, वाटणी, मृत्यूपत्र आदी कामांसाठी नागरिकांना शासकीय कार्यालयात जावं लागतं. सध्या येथील राजाराम स्टेडियम आणि गोविंदराव हायस्कूल समोर अशी दोन कार्यालये आहेत. मात्र दोन्ही ठिकाणच्या कार्यालयाची जागा अतिशय छोट्या आहेत. त्यामुळे नागरिकांना प्रत्येक कामासाठी कार्यालयाबाहेर ताटकळत बसावं लागतं. शिवाय कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनाही अपुऱ्या जागेमुळे अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. नागरिकांना कामासाठी आल्यानंतर बसणे तर दूरच, उभे राहण्यासाठीही जागा नसते. त्यामुळे कार्यालयाबाहेरच उन्हात तिष्ठत राहावं लागतं. प्रसंगी एकाच कामासाठी अनेक वेळा हेलपाटे मारावे लागतात. या सर्व गोष्टींबाबत नागरिकांसह कार्यालयाकडून स्वतंत्र व सुविधांनी युक्त अशी इमारत व्हावी अशी मागणी सातत्यानं केली जात होती. या संदर्भात माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी शासन दरबारी पाठपुरावा सुरू केला होता. त्यानंतर आमदार राहुल आवाडे यांनी शासनाकडे प्रयत्न सुरू ठेवले होते. त्यांच्या पाठपुराव्यातून इचलकरंजीतील सह दुय्यम निबंधक वर्ग दोन कार्यालयासाठी नवीन इमारत बांधकामाबाबत सार्वजनिक बांधकाम विभागानं अंदाजपत्रक तयार करून दिल्यानंतर त्याला सार्वजनिक बांधकाम विभाग, प्रादेशिक विभाग पुणे यांनी सहमती दर्शवत शासनाकडे प्रस्ताव दिला होता. राज्याच्या महसूल व वन विभागानं नवीन इमारत बांधकामासाठी प्रशासकीय मान्यता दिली असून तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाखांच्या प्रस्तावास प्रशासकीय मान्यता दिली आहे. त्यामुळे नागरिकांना आता एकाच इमारतीत व एकाच छताखाली सुविधा उपलब्ध होणार असल्यानं त्यांच्या वेळेची बचत होण्यासह आर्थिक त्रासही सोसावा लागणार नसल्याचं समाधान व्यक्त होत आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.